नमस्कार, MAHARASHTRA LOK NEWSमध्ये आपले स्वागत. पाचोरा तालुक्यातील अनेक शेतकऱ्यांना बहुतांश कापूस अद्यापही घरातच साठवून ठेवलेला आहे. शेतकऱ्यांना भाववाढीची अपेक्षा असल्यामुळे ते कष्टाने काढलेला कापूस विक्रीस तयार नाही, तर दुसरीकडे मात्र कापसामुळे होणारी आर्थिक उलाढाल वर देखील परिणाम झाला आहे. सी सी आयच्या केंद्रावरही शेतकऱ्यांची गर्दी होत आहे. दोन वर्षापूर्वी कापसाला विक्रमी भाव मिळाला होता. गतवर्षी जमतेम भाव होता, तर यंदा हीच परिस्थिती आहे. पाचोरा तालुका हा बहुतांश शेतीवर अवलंबून आहे. त्यामुळे शहरास मोठ्या गावांमधील बाजारपेठ शेतीवर अवलंबून असते. तालुक्यात मोठ्या प्रमाणात कापूस पिकवला जातो. पांढरे सोने म्हणून ओळखल्या जाणाऱ्या कापसाला दिवाळीनंतरही कापसाच्या भावात तेजी येते, पण जानेवारीमध्ये देखील कापसाला भाव शेतकऱ्यांना पाहिजे तसा मिळत नाही. मात्र यंदा जानेवारी संपण्याच्या मार्गावर असला तरी कापसाची उलाढाल निम्म्यावर आहे. आता मात्र शेतकऱ्यांचा देखील समतोल सुटला आहे. बाजारात तुडकत कापसाची खरेदी विक्री सुरू आहे. कापसाला किमान दहा हजार रुपये प्रति क्विंटल भाव मिळावा अशी अपेक्षा आहे. तसा भाव मिळाला तरच शेतकऱ्यांना दिलासा मिळेल. मात्र सद्यस्थितीत सात हजार रुपयांच्या पुढे भाव जाण्यास तयार नाही. सध्याचा कापूस दर शासनाच्या आणि भावापेक्षा थोडा अधिक असता तर महागाईच्या काळात महागडी बियाणे, खते, औषध फवारणीपासून ते विकणेपर्यंतचा खर्च पाहता सात आठ हजार रुपये भाव कापसाला परवडत नाही. त्यामुळे सरकारने कॉटन लांबीची हित न पाहता शेतकऱ्यांचे हित साधावे अशी अपेक्षा व्यक्त होत आहे.